नमस्कार मित्रांनो, धुलिवंदनाच्या रात्री अमळनेरला बोरी नदीच्या पात्रात प्रकाश व दगडू ह्या दोन्ही मित्रांच्या बाबतीत काय घडले, चला तर मग बघूया. मित्र हो, दोघे मित्र प्रकाश व दगडू, त्यांचं वय साधारणतः 24-25 वर्षाचे होते, तरुण होते ते. अमळनेर येथे ते गावात राहायचे. आता अमळनेरला असं आहे की पूर्वी साईडला बोरी नदी आहे. बोरी नदीत सखाराम महाराजांची वाडी, समाधी, आणि बोरी नदी ओलांडली का समोरचा भाग जो तो पूर्वेकडचा तो म्हणजे पैलाड, जे अमळनेरचाच तो भाग. आता प्रकाश व दगडू हे दोघं अगदी जिगरी मित्र होते. होळीच्या दुसऱ्या दिवशीची ही गोष्ट आहे. आता होळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे धुलिवंदन असते. तर प्रकाश व दगडू दोघे मित्र त्यांच्या नातेवाईकांकडे पैलाड येथे देवकार्य होते. आता देवकार्य म्हणजे लग्न झालं, मोठ्या मुलाचं लग्न झालं तर देवकार्य करतात, म्हणजेच तो गोंधळ, त्याला कोणी गोंधळही म्हणतात. आता हे देवकार्यामध्ये रात्रभर जागरण वगैरे असं काही नसतं, फक्त देवकार्य करतात. आणि देवकार्य म्हटलं म्हणजे बोकड, मटण, बास, अतिशय एकदम मजा असते. मग देवकार्याला दोघं मित्रांनी जायचे ठरवले, प्रकाश व दगडू. आता प्रकाश हा असा होता की तो फार हुशार होता, पण दगडू अगदी साधा भोळा. दोघं मित्र संध्याकाळी निघाले. आता हे देवकार्य रात्रीच असतो. आदल्या दिवशी होळी झाली, दुसऱ्या दिवशी धुलिवंदन, चंद्रप्रकाश भरपूर. संध्याकाळी ते 7-7:30ला गेलेत. आता जाताना बोरी नदीवरती पूल आहे, पुलावरून जातात ते सखाराम महाराजच्या वाडीतून डायरेक्ट नदीतूनच पैलाडला गेले, अगदी शॉर्टकट पडतो म्हणून. आता पैलाडला गेले, संध्याकाळी पूजा अर्चा वगैरे सर्व चालू असतो, सर्व आटोपलं. आटोपल्यानंतर मग जेवण वगैरे सुरू झालं. आता मटणाचे जेवण सर्व तवा मारून जेवत होते, परंतु ज्यांच्या घरी देवकार्य होतं ना त्यांनी एक सोय केली होती. ज्यांना दारू वगैरे लागते त्यांच्यासाठी जवळच्याच एका घरात ती सर्व व्यवस्था केलेली होती. बस प्रकाश आणि दगडूला माहीत पडलं, चला बा इथं सोय, दोघं गेलेत. मग काय फुकटाची दारू, दोघांनी दारू प्यायला सुरुवात केली. बरेच लोक होते तिथं. त्या घरामध्ये 2-4 बाटल्यांचे खोके आणून ठेवलेले होते, क्वार्टर, काही मोठ्या बाटल्या. काही लोकांनी मस्तपैकी बैठक घेतली, बैठक भरवली होती, मस्त दारू पित होते. आणि प्रकाश दगडू दोघं गेले, त्यांनी पण तिथून दारू घेतली.
फरसाण वगैरे होतं ते पण खात होते, दारू पित होते. आता प्रकाश हुशार होता, त्याने काय केलं, दगडूला भरपूर दारू पाजून दिली आणि स्वतः दारू पिण्याची फक्त नाटक केलं, अगदी थोडी पिली. आणि चला बराच वेळ झाला, दारू पिले गेली, दारू पिणं, गप्पा करणं सर्व. त्या घरामध्ये बरीच गर्दी होती. वेगळ्या रूममध्ये जो तो लोक बसले होते, बरेच लोक बसले होते आणि दारूच्या बाटल्या खोके होते. प्रकाश हुशार असल्यामुळे त्याने काय केलं, हळूच 2 क्वार्टरच्या बाटल्या काढल्या आणि कुणाचे लक्ष नाही असं दगडूच्या खिशात टाकून दिल्या. दगडूने लगेच, अरे हे काय करतो? प्रकाश म्हणाले, अरे गप्प बस, नंतर आपल्याला काम पडतं, बस. 2 खिशात लपवल्या, 2 त्याच्या स्वतःच्या खिशात लपवल्या. आता फुकटाची दारू मिळते आणि पुन्हा तू बाटल्या लपवतोस. दगडू साधा गोळा, त्याने लगेच बोलून टाकला, पण अरे गप्प बस, कोणी ऐकेल. आता सर्व दारूच्या नशेत होतं, कुणाचे लक्ष नाही. मस्त दारू पिले, दोघांनी एक एक क्वार्टर, दोघं खिशात, म्हणजे 4 बाटल्या क्वार्टर, चारही बाटल्या मस्त खिशात लपवल्यात. बाहेर आले, 11 वाजले होते. मग त्यांनी बाहेर आले, जिथं देवकार्य होतं तिथं थांबले. मस्तपैकी जेवणाला बसले. मटणावर मस्तपैकी तवा मारला, यथेच्छ जेवण केले. पोटभर जेवल्यानंतर जेवण आटोपले. मग तोपर्यंत कसं झालं होतं, रात्री 8:30-9ला ते जेवण सुरून गेलं होतं. त्यामुळे आता 11 वाजता बरेच लोक निघून गेले होते. आता बरेच लोक जेवण करून निघून गेले होते, शांत, एकदम शांतता होती. मग दोघे मित्र जायला निघाले. रात्रीचे 12 वाजून गेले. त्यांना समजलंच नाही, बापरे. प्रकाश, अरे बापरे 12 वाजले, चला चला निघूया लवकर. ते पैलाडमधून गावात यायला निघाले. ते बोरी नदीच्या किनारे आले. आता दगडू म्हणाला, रात्र खूप झाली आहे प्रकाश, आपण असं करू, पुलावरूनच जाऊ. आता दोघे पायीच होते. प्रकाश म्हणाला, अरे टिपूर चांदणं पडले आहे, काल होळी होती, आज धुलिवंदन, पण बघितलं का प्रकाश किती मस्त पडलाय, टिपूर चांदण्यात नदीतून जायला खूपच मजा येईल. चल चल आपण नदीतून जाऊ, अग्नी एकदम शॉर्टकट पडेल, आपण वाडी चौकातून निघून जाऊ. दगडू म्हणाला, अरे बाबा आपण आता मटण खाल्लेलं आहे, दारू पिलेलं आहे. आणि प्रकाश म्हणाला, अरे टिपूर चांदणं पडलेलं आहे, नदीतून जायला शॉर्टकट आहे, नदीतून सखाराम महाराजांच्या वाडीतून निघून जाऊ, नदी तर कोरडीच आहे, तिला कुठं पाणी आहे, कारण बोरी नदीला असतो ना, जास्तीत जास्त दीपावलीपर्यंत थोडंफार पाणी वाहतो, दीपावलीनंतर ती नदी कोरडीच होऊन जाते. आता दगडू म्हणाला, बाबा अरे खरंच आहे, पण आपण मटण खाल्ले, दारू पिलो, नदीतून जाणे बरे नाही, तसेच आपण सखाराम महाराजांच्या वाडी जोडून जाणार, अरे नको नको.
आता प्रकाश म्हणाला, अरे आपण देवकार्याचे मटण खाल्ले, आपण बिनधास्त आपण जातानासुद्धा वाडीतून जाऊ शकतो, महाराज सखाराम महाराजांची समाधी तिथून जाऊ शकतो. नाही नाही, दगडूला काही आवडलं नाही, नाही आपण पुलावरूनच जाऊ. पण प्रकाशने काय ऐकलं नाही, त्याच्या हात धरला, अरे चाल मी आहे ना, आणि बघ किती टिपूर चांदणे, खूप मजा येईल नदीतून गेलं म्हणजे झालं. प्रकाशने त्याला बळजबरीने हात धरून नदीत जायचा मार्ग पकडला. बस नदीत उतरले ते. दगडूला माहीत होतं हा प्रकाश आहे ना काही कुणाचीच ऐकत नाही, हा काहीच सुधारणार नाही, जाऊ द्या याच्यासोबत आपण आलो, याचे ऐकावंच लागेल. दगडूने खूप जास्त दारू पिली होती, म्हणजे प्रकाशने बळजबरीने पाजली. आता दगडू साधा भोळा, त्याचे लक्षच नाही की प्रकाशने कमी घेतलेली, काहीच नाही. प्रकाश अगदी शुद्धीवर होता. आता नदी कोरडी असली तरी वाळू, दगड, खडक खूप आहेत. मग दगडूची फजिती होईल म्हणून प्रकाशने मुद्दामच त्याला नदीतून यायला सांगितलं. कारण आपण शुद्धीवर आहे, आपण जास्त दारू घेतली नाही, आपल्याला अगदी व्यवस्थित चालता येईल. हा बघा याची किती फजिती होईल, दगडावर पडेल, खडकावर पडेल, वाळू त्याला नीट चालता येणार नाही. आणि तसंच झालं, ते नदीतून जायला लागले ना, बस वाळूतून चालताना जरी चंद्रप्रकाश असला तरी खालच्या एवढा व्यवस्थित दिसत नव्हतं. दगडूच्या फजिताच व्हायला लागला. तो म्हणाला, हे बघ प्रकाश, आपण पुलावरूनच गेलो असतो बरं झालं असतं, हे काही बरोबर नाही. पण प्रकाश असला आणि त्याला, अरे चाल मी आहे, काही घाबरू नको. बस नदीतून चालताय. आता रात्रीचं मध्यरात्र 12-12:30चा टाईम होऊन गेला. नदीत एकदम सुमसाम, भयान शांतता. दगडू घाबरला, तो इकडे तिकडे पाहू लागला. अरे नाही प्रकाश, मला भीती वाटते, परत जाऊ आपण, परत पहिल्याला जाऊन फरशी पुलावरून जाऊ. प्रकाशने ऐकले नाही, मुद्दाम त्याच्या हात धरला, नदीतूनच नेलं. चला, अरे मी आहे ना, काय घाबरतो, बस. मग ते नदीत आले. भयान शांतता. नदीच्या मध्यभागी आले. दोघे गप्पा मारण्यात दंग होते. दगडूला दारू जास्त झाली होती. भरपेट जेवण. तो डोलत डोलत चालला होता. प्रकाशला मजा वाटत होती. मध्येच दगडूचा पाय दगडावरून सटकायचा, खडकावर तो एक वेळेस पडूनच गेला ठेस लागून. तो फुकटाची दारू मिळाली म्हणून तू एवढी पिऊन घ्यायची, कमाल आहे. दगडू म्हणाला, अरे अरे पण तू पण पिलेला ना फुकटाची, मलाच का नाव पाडतो? बस असे एकमेकांची मजा घेत ते चालले होते. तेवढ्यात अचानक कोणीतरी चालण्याचा आवाज आला. ते एकदम दचकले, थांबले थांबले. जोरजोरात श्वासोश्वासाचा आवाज येऊ लागला. दोघे थांबले, त्याच्या आजूबाजूला पाहू लागले, कोणीच नाही. आणि जोरजोरात श्वासोश्वासाचा आवाज यायला लागला.
दगडू म्हणाला, अरे काहीतरी आहे. प्रश्न, अरे नाही रे, नदीत एखादा कुत्रा वगैरे असेल, तो झोपला असेल, तो घोरतोय. बस त्यांनी दगडूच्या हात धरला, चाल चाल का घाबरू नको, असे आपण मध्यभागी येऊन गेलेलो आहे. दोरी पलाडला गेलो का आणि सखाराम महाराजांच्या वडीकडे गेलो का सारखंच अंतर आहे, जाऊ तू घाबरू नको, चाल. आणि असं ते चालायला लागले. तेवढ्याच समोर एकदम 15 फुटा अंतरावर दोन काळ्या भिन्न आकृत्या उभ्या राहिल्या. ओ बापरे, दोघं थरथर घाबरले. अरे इथं आता कोणीच नव्हतं, आपण सर्व बाजूला पाहिलं नाही, दोन आकृत्या कोण कोण माणसं. आता यांची बोबडी वळाली, काय बोलावं काय. दगडू म्हणा, अरे बापरे, हे तर कोणतरी आहे, भूत दिसतं भूत. तरी प्रकाश घाबरत घाबरत विचारलं, कोण आहेत कोण आहेत? ते काहीच बोलले नाही. दोघं काळ्या भिन्न आकृती हळूहळू पुढे यायला लागल्या. धिप्पाड, यांच्यापेक्षा उंच. ओ बापरे, 6-6.5 फूट उंचीचा, बापरे. आणि चंद्रप्रकाश असला तर त्या भेसूर आकृती दिसत होते. त्यांचे फक्त लालसर डोळे, लाल डोळे त्यांचे फक्त चमकत होते आणि टिपूर चांदण्यात एकदम भेसूर वाटले. आता त्यांनी कपडे घातले का काहीच समजायला मार्ग नसतो, जसं काळ्या भिन्न आकृत्या. बापरे, दोघं थरथरायला लागले. कोण तुम्ही, कोण तुम्ही? प्रकाशने विचारले. त्या पुढे आल्या, त्यांच्यापासून अर्धा फूट अंतरावर उभे राहिल्या. आता यांना मागे पळावं का काय पळावं समजतच नव्हतं, एकदम घाबरले ते. दगडूने प्रकाश एकदम घट्ट हात धरला, नाही नाही प्रकाश, पळ पळ, हे भूत आहेत भूत. आणि त्या बेसूर आकृत्या एकदम हसायला लागल्या आणि म्हणाला, पोरांनो तुम्ही मटण खाल्ले, हां मटण खाऊन आलेत, दारूचा वास पण येतोय, आम्हाला पण मटण दारू द्या. ओ बापरे. दगडू घाबरल्यामुळे त्याने खिशातून फटकन दोन्ही बाटल्या काढल्या आणि त्यांच्यासमोर फेकल्या. वाळूत बाटल्या फेकण्याचा आवाज आला. फटकन त्या दोघं वाकले, त्यांनी ते दोन्ही बाटल्या उचलून घेतल्या. बरं नशीब बाटल्या फुटल्या नव्हत्या, नाही तर काय झालं असतं. प्रकाश बोल, अरे कशाला बाटल्या दिल्या आपल्याला, हो काम पडले असत्या ना. दगडू म्हणाला, बाबा मी माझ्या जवळचे देऊन टाकले, हे कोण आहे काम आहे, चोर आहे का काय, पण जाऊ द्या, मला तर भूतच वाटतात. अरे तू पण देऊन टाक फेक. प्रकाश लगेच त्याने त्याच्या हात सोडून दिला. अरे कमाल आहे, माझ्याजवळ कुठं बाटले आहेत. तेवढं त्या दोघांचं लक्ष गेलं. त्या दोघं आकृतीनं, अरे कमाल आहे, तुमच्या दोघांजवळ बाटले आहेत, दे दे, कसं देत नाही. आणि त्यांनी लगेच प्रकाशला पकडलंच ना काय. प्रकाश थंडगार हात आणि प्रकाशपेक्षा उंच माणसं, आता यांची उंची 5-5.25 फूट दोघांची, आणि ते 6 फुटाची उंच माणसं, ते पाड. बापरे, प्रकाशला दरदरून घाम फुटला, काय समजायचे. दगडू दूर पळाला. त्यांनी प्रकाशच्या खिशातून बाटल्या काढल्या बस, आणि त्याला एकदम लोटून दिला. प्रकाश आता घाबरलाच होता. त्याने आजूबाजूला पाहिलं, दगडू दूर उभा होता. लगेच त्याने पळत आला, दगडू पळ पळ, हे माणसं नाहीत भूत आहेत भूत, बापरे. आणि काय कुठं पळायचं.
दगडू समजतच नव्हता. ओ बापरे, वाळू, आजूबाजूला दगड. आता दगडावरती हा दगडू आपटला ना, धाडदिशी खाली पडला. प्रकाशने त्याला तसंच सोडून दिला आणि पळाला सतत सखाराम महाराजांच्या वाडीच्या दिशेने. मग काय, ते दोघं आकृत्या दगडूजवळ आल्या. त्यांनी दगडूला हात धरला. दगडू एकदम किंचाळला आणि एकदम त्याची शुद्ध झडपली. त्यांनी त्याला तसं सोडून दिलं. पळणाऱ्या प्रकाशकडे पळाले. ते मागे पळताय. प्रकाशने मागे वळून पाहिलं, अरे बापरे, आपल्याकडे आकृत्या पडताय. जोरात पळाले. कसं काय, प्रकाशच्या फिरता जो आला खाली वाळू वाळू, त्याला पळता येत नव्हतं. मध्ये मोठमोठे दगडं लागले, धाड दिवशी तो खाली पडला. तसंच उठला. आता प्रकाश हा थोडंसं चपळ होता, परंतु घाबरल्यामुळे त्याला नीट पळता येत नव्हतं तसं. पण कशाचं त्याला वाटलं मागे आपण लवकर पळून जाऊ, वाडी जवळ एकदा गेलं का देवाच्या ठिकाणी मग हे भूत काही येणार नाही. पण अचानक तो दचकला का, तो त्या दोघं आकृत्या त्याच्यासमोर उभ्या, कारण ते माणसं नव्हतेच, ते पाठीमागे काय डायरेक्ट पुढे आला, त्यांना काय वेळ लागतो, फटकन पुढे आले, समोर उभे. बापरे, आता प्रकाश एकदम दचकला. पाठीमागे जायचं का, वळून पाहिलं पाठीमागे कोणी, पण पाठीमागे जायला लागला, पुन्हा ते त्याच्यासमोर. अरे, मग त्यांनी विचार केला, चला सीधं पुलाकडेच पळू. आणि तो बेभान होऊन पुलाकडे पळायला लागला. अंगाला एकदम थरकाप झाला होता, घाम सुटला त्याला आणि पळतोय खाली दगडं वगैरे तसंच कसं तरी, कारण नदीचे जो पूल आहे ना, त्या पुलाच्या जवळ जायला लागलं का तिथं संपूर्ण खडक बाग आहे, वाळू वगैरे काही नाही, बस तसंच दगडावर तो पडता पडता त्याचे 2-3 वेळेस पाय खाली आपटला, तसंच ठेच लागले, पडला, उठला, तसंच पडतोय. आणि त्या आकृत्या समोर येऊन हसतायत. आता त्याला कुठं पडत, कोणत्या दिशेनं पडायला लागला का त्या आकृती समोर 10-15 फुटावर उभे. आता सर्वीकडे खडक, करणार काय, प्रकाशला काहीच समजलं नाही. लगेच त्या आकृत्या बोलला, हे मटण खाऊन आला, आम्हाला पण दे. ओ बापरे, प्रकाश कुठून मटण देणार, कारण खाल्लेलं पोटातून थोडीच काढता येणार की त्यांनी डबा थोडीच आणला आता भरून. बस ते त्याच्या मागे लागले, दारू दिली, आता मटण पण पाहिजे. बापरे, त्याने म्हटलं आपण 4 दारूच्या बाटल्या फेकल्या आणि कुठे टाकल्या, का यांच्या खिशात खिशात लपवल्या, जाऊ द्या, तो काही विचार न करणं, तो विचार करायचाच नाही, आपण पळायला लागला. तेवढ्यात एकाने एकदम त्याच्या पायास पकडला. पाय पकडताच तो इतका जोरात आपटला दगडावरती, बस त्याचं डोकंच फुटलं. डोक्यातून त्याने डोक्याला हात लावला, एकदम एकदम दणका बसला. डोक्याला हात लावताच त्याचा हात ओला झाला. तो समजला की बापरे, आपलं डोकं फुटलं, रक्त आहे, आता काय करणार. तसंच तो धडपडत उठला. तेवढ्या दुसऱ्या एका आकृतीने, भूतच होतं ते, ते भयान आकृतीने त्याला डायरेक्ट एकदम हात मारताच तो 10-15 फूट एकदम उंच उडाला आणि धाड दिशी दगडावर पडला. दगडावर पडताच त्याच्या हातच फ्रॅक्चर झाला, त्याला उठता पण येत नव्हतं. एकदम किंचाळला, मोठमोठ्या आरडाओरडा मदतीसाठी, वाचवा वाचवा वाचवा. आणि प्रकाशचा आवाज एकदम घोगरा व्हायला लागला. घोगरा होता होता एकदम प्रकाशची शुद्धच गेली. बस त्या आकृती आल्या, त्यांनी पाहिलं त्याचे खिसे वगैरे त्यामुळे त्यांनी त्याचे सर्व कपडे फाडून टाकले. खिशात काहीच नाही. आता त्या काय असणार, 2 बाटल्या होत्या त्या आधीच देऊन टाकल्या होत्या. मग त्या आकृत्या गायब होऊन गेल्या. प्रकाश तसंच बेशुद्ध. रात्र अशीच गेली. थंड हवा लागली सकाळी. थंड हवा लागल्याने दगडूला एकदम जाग आली, म्हणजे तो शुद्धीवर झाला. तो उठून बसला. सकाळचे 5, 5:30 झाले असतील. आता झुंजमुंज झाली होती. सर्वीकडे असं थोडंसं उजाडत होतं. दूर दूर वाहनं चालत होते, पुलावरून वाहन जात होते. दगडूला सर्व आठवलं, अरे आपण इथं पडलो नदीमध्ये. रात्रीचे सर्व प्रसंग आठवला. आता तो घाबरला, उठला, आजूबाजूला पाहिलं, प्रकाश कुठे दिसतो का? कुठंच नाही. कारण तो जिथं पडला होता तो नदीच्या मध्यभागी होता आणि वाडीपासून जवळ होता तो, आणि प्रकाश त्यांच्यापासून खूप दूर गेला होता पुलाच्या दिशेने. तो तिथं खडकाळ पडला. एवढा सकाळी मंद उजेडात त्याला काय दिसणार? त्याने घाबरून पाहिलं इकडे तिकडे कुठंच नाही. तसंच तो घाबरत घाबरत उठला आणि सीधा वाडीकडे आला. वाडीच्या पायऱ्या वगैरे चढून गावात येऊन गेला, त्याच्या घरी पोचला. घरचे लोक सर्व वाटच पाहत होते. तर का हो, रात्रभर आम्ही वाट पाहिली, आम्हाला वाटलं का जास्त तुम्हाला दारू बिरू पिले जास्त झाले, मग तुम्ही तिकडे झोपून गेले का काय? मग आम्ही वाट पाहिली 1 वाजेपर्यंत, मग झोपून गेलो. झालं. मग दगडूने सर्व सांगितलं, रात्री असं असं घडलं, प्रकाश मला सोडून घरी पळून आला. बापरे. मग दगडूच्या घरच्या लोकांना खूप राग आला, अरे असं कसं केलं प्रकाशने, निदान आपल्याला येऊन सांगितलं असतं, आपण सर्वजण गेलो असतो. रात्रभर दगडू तिथं पडला होता वाळूत आणि काही झालं असतं तर सुमसान कोरडी नदी. मग ते सर्व प्रकाशच्या घरी गेले. प्रकाशच्या घर जवळच होतं. घरी गेले तर प्रकाश घरी आलाच नव्हता. ओ बापरे. त्यांच्या घरच्या लोकांना सांगितलं, नाही नाही खोटं बोलता, हा दगडूच रात्री लवकर येऊन गेला असेल आणि आता तुम्ही सकाळी उठल्यावर नाटक करताय, चला चला कुठे येतो प्रकाश, कारण प्रकाशला सोडून तो धावत पडत येऊन गेला. बस. मग ते सर्वच्या सर्व नदीत गेले. वाना 6, 6:30 वाजून गेले, उजेड पडून गेलं होतं, सूर्योदय होऊन गेला होता. गेले तर एका ठिकाणी प्रकाश खळखळ पडला. आजूबाजूचे लोक जात होते, पाहत होते. त्यांनी पाहिलं की हा दारू पिऊन कोणतरी पडलेला आहे. हे तिथं गेले, प्रकाशला उचललं, तसंच त्याला पुलावरती आणलं, रिक्षा केली, हॉस्पिटलला नेलं. 2 दिवसानंतर प्रकाश शुद्धीवर आला. त्याने सर्व सांगितले. प्रकाश म्हणाला, रात्रीच्या वेळेला काय झालं, दगडूला जास्त दारू होऊन गेली होती, पुढे आला तो माझ्याशी भांडायला लागला आणि भांडणं करता करता त्याने माझे कपडेच फाडून टाकले. नाही, मी असं केलं नाही. पण प्रकाश खोडकर होता, तो म्हणाला नाही नाही माझे कपडे की नाही दगडूनच फाडले दारूच्या नशेत. दगडून अरे असं नाही, भूत आले होते, त्यांनी हमला केला.
पण हा प्रकाशनं मला सोडून पळून गेला. पण प्रकाश म्हणत नाही नाही, भूताने नंतर हमला केला आणि हा दगडू मला सोडून पळून गेला, जाऊ द्या. दगडूने सोडून दिले, जाऊ द्या, हा याचा स्वभाव तसं आहे, हा उलट मला दोषी ठरतोय. आणि त्यांच्या घरच्या लोकांना खरं वाटले. पण मग प्रकाशने सांगितलं, हा पळून गेला, मी एकटा सापडलो, मग त्या भूतांनी माझ्यावरच हमला केला, मला डायरेक्ट खाली लोटलं आणि मला एकदम डोळ्यापुढे अंधार आला आणि मला मग पुढचं काहीच आठवत नाही, बस झालं. आता प्रकाश अशा परिस्थितीत खोटं बोलत होता आणि दगडूला माहीत होता हा प्रकाश खोडकर हा काही सांगतो, जाऊ दे, विचित्रच आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचे नाही, त्याने काही लक्ष दिले. पण काय दगडूची फजिती होई म्हणून प्रकाशने त्याला जास्त दारू पाजली होती, पण तोच संकटात सापडला. त्याचं हात फ्रॅक्चर झाला होता व डोकंही फुटलं होते. बस तो एक महिना दवाखान्यात राहिला, मग घरी आला. पण त्याला पश्चाताप झालाच नाही. दगडूला मुद्दाम जास्त दारू पाजून त्याची फजिती होई असं त्याला वाटलं होतं, परंतु त्याचीच फजिती झाली. तोच मरता मरता वाचला. दोघं दगडू व प्रकाश हे दोघंही संकटात सापडले होते आणि ते दोघंही मरता मरता वाचले. पण प्रकाशला काहीच परिणाम नाही. पण त्याने एक निर्णय घेतला की आता कधीच नदीतून जायचे नाही. दोघांनी निर्णय घेतला की आपण आता कधीच नदीतून जायचे नाही रात्रीच्या वेळेलाच. आणि ते झाल्यानंतर पण प्रकाशला काय आलं, त्याच्या डोक्यावर परिणाम झाला का काय, पण रात्री वेगळे भास होऊ लागलेत. मध्यरात्री उठून उठायचा. दगडू म्हणाला जाऊ द्या, प्रकाशने मला मुद्दाम जास्त दारू पाजली हे त्याच्या लक्षात आलं. तो म्हणाला जाऊ द्या. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.